राधे राधे. आज पंचमी, पाचवा दिवस, रंग हिरवा आहे, स्कंदमाता आहे देवीचं नाव आणि केळी दाखवतात तिला नैवेद्य आणि त्यांचा जप करायचा आहे तो आहे देवी ओम देवी स्कंदमातै नमः, हा जप आहे त्याचा. आणि खूप छान जात आहे दिवस, अगदी बरं वाटतंय, प्रसन्नता आहे नाही सगळीकडे. गरबा बिरबा चालू आहे, थोडं हे कमी वाटतंय उत्साह खाली आमच्या इथे सगळीकडे, पण चालू आहे सगळ्यांचं. नोकरी, घरदार, परीक्षा सगळं सांभाळून या बायका करतात, त्याचंच कौतुक आहे, है की नाही. आज ना मी तुम्हाला एक ना सांगणारच आहे भविष्य, पण त्याच्या आधी ना मला एक छान भ्रामरी, भ्रामरी डोक्यासाठी, ब्रेनसाठी, मेंदूसाठी फार चांगलं, म्हणजे आमच्या वयाच्या विसरभोळ्या लोकांना तर चांगलंच चांगलं, पण तरुणांना ज्यांना अभ्यास करायचा असतो त्यांची बुद्धी जर का ती म्हणजे अशी प्रगल्भ म्हणजे छान होते, या लक्षात राहतात आप सगळ्या गोष्टी. मुलांसाठी अभ्यास, आमच्यासाठी इतर गोष्टी, तर खूप छान आहे. तर त्याचं ना मी बरोबर त्याचं टेक्निक आज शिकून घेतलं. एक इथे, एक इथे, हे ह्याच्या खाली एक इथे, कळलं की नाही, एक इथे, आणि ही जी हे आहे हे कानात घालायचं, डोळे मिटायचे, पूर्ण श्वास घेऊन ना जेव्हा आपण भ्रामरी भ्रमराच्या आवाजाने सोडतो तेव्हा थोडी हे बोटं किंचित त्या त्या जागी प्रेस करायची. अशा प्रकारे जेवढा उच्छ्वास घेता येईल तेवढा घ्यायचा, फार छान वाटतं. आणि सगळ्या वयाच्या साठी हे अत्यंत चांगला व्यायाम आहे. एक पाच वेळा वगैरे करा, जसा झेपेल तसा करायचा, असं काही नाही. आज आता मी मिथूनपर्यंत परवा सांगितलं, काल जरा गडबडीत होते, नाही झालं. आज आता आपण चौथी रास घेऊया, कर्क रास. कर्क रास, कर्क रास म्हणजेच चंद्रमा, कर्क रास म्हणजेच पाणी, कर्क रास म्हणजे आई, कर्क रास म्हणजे घरदार, गाडी, सगळं. कर्क रास ही खूप चांगली असते, आईची रास आहे, त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे चलरास असते आणि त्याचं मेन असतं पाणी आणि त्याचा मुख्य असतो किंवा कारक असतो तो चंद्रमाच असतो. त्यामुळे ते कसे असतात, एक आई पण त्यात असल्यामुळे ते इमोशनल असतात, भावूक असतात, संवेदनाशील असतात आणि पाणी हे त्याचं मुख्य असल्यामुळे, पाणी तत्व असल्यामुळे ट्रान्सपरंट असतात, आत बाहेर असं काही नसतं. पण त्याच्याचमुळे ते इतके भावूक आणि संवेदनाशील असल्यामुळे कोणी त्यांना पटकन फसवू शकतो. त्यामुळे त्यांनी एकदम सावध राहिलं पाहिजे. त्यांचे मूड सारखे स्विंग होतात, कळलं की नाही? आणि स्वप्नात जगतात, म्हणजे असे भावूक असल्यामुळे स्वप्नरंजन जास्त क करतात. आणि कुठेही संकट दिसलं ना की ते मागे हटतात. त्यांना घरात राहायला जास्त आवडतं, बाहेर वगैरे फिरायला असं नाही आवडत. आणि कर्करास, कर्करास म्हणजेच त्याचा प्राण्यांचा आकार असतो कसा, खेकडा असतो. खेकडे यांची तुम्ही वृत्ती बघितली असेल तर ते समजा एक खेकडावर चालला असेल तर त्याला <laughs> दुसरा खेकडा खाली खेचतो. तर तसाच स्वभाव असतो साधारणपणे ह्या लोकांचा. तर आज आणि ना मला एक म्हणजे एकदम ते कोऑर्डिनेशन आठवलं म्हणून मी सगळ्याच एकूण सगळ्याच या राशींच्याबद्दल सांगते की आपल्याला हा जन्म खूप जन्मानंतर मिळा मिळालेला असतो की नाही. त्यामुळे तुम्ही बघा प्रत्येक राशीचा एक प्राणी असतो, जसा मेंढा असतो, मै बैल असतो, किंवा हे आता हाचा का खेकडा आहे, मग सिंह असतो, कळलं की नाही? असे वेगवेगळे म्हणजे आपण त्या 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 योनीतनं आलेलो असतो की नाही. आणि मग त्यामुळे ते स्वभाव त्या त्या राशीत असतात असं मला वाटतं. म्हणजे आता खेकडा म्हणजे कधीतरी आपला जन्म खेकडाचा झाला असेल आणि मग आता परत आल्यामुळे ती वृत्ती थोडीशी ती आहे का, किंवा सिंहाचा जन्म असेल आणि सिंह राशीची वृत्ती थोडी आहे का, मेंढ्याचा जन्म असेल, असं मला आपलं वाटतं. म्हणजे ते कॉर्डिनेशन असं असतं का, असं मी आपलं, कारण आपल्याला म्हणतो ना की खूप अनेक जन्म मिळतात आपल्याला, असं काय नाही की हात पहिला असेल आपल्याला काही कळत नाही. पण ह्या ज्या प्राण्यांचं किंवा हे जे दिले त्याच्यावरनं मला वाटतं की ते थोडंसं आपला जन्म असणार ज्याची थोडंसं त्याचे अंश आपल्यामध्ये आलेत की काय असं मला वाटतं, कळलं? आणि तेच मी सांगितलं की बाकी अत्यंत चांगली रास आहे, कर्क रास ही खूप चांगली रास आहे आणि सगळं असतं त्यांना, धन असतं, पैसा असतो, घर असतं, गाडी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेरे पास माँ है, आई असते. <laughs> त्यामुळे खूप चांगली रास आहे. प्रत्येक राशीत प्लस मायनस आहे, तसं याच्यात थोडं पुढे जाऊन देत नाहीत कोणाला. म्हणजे मी गेलं तर मी पुढे जाईन, नाही तर आपण सगळे खाली बसू, थोडीशी वृत्ती असते त्यांची. आता आपण जाऊया सिंहरास, ही पाचवी रास आहे, मगाशी चौथी होती. तर सिंहरास म्हणजेच त्याचा स्वामी सूर्य असतो आणि त्याचा कारक गुरु असतो. सिंहरास म्हणजे फायर, ते ते काय सांगायलाच नको, राशीच्या नावावरूनच कळतं. उंच धिप्पाड असतात, करेजियस असतात, स्ट्रेट फॉरवर्ड असतात, नंतर स्वतंत्र विचाराचे असतात. पण सिंह कसा असतो तुम्हाला माहिती आहे ना, आळशी असतो थोडा. त्याला अगदी भूक लागली आता शक्य नाही तर जाऊन तो आपल्या पुरतं करून मारणार एखादा हरिण बिरिण काय समोर दिसलं तर खाणार आणि परत येऊन आराम करणार. त्याला ते कष्ट, कारण तो बॉर्न लीडर आहे. म्हणजे समजा एखादं काम करायचं झालं, एक्झिक्यूट करायचं झालं तर सगळ्यांना कामाला लावणार आणि शेवटी आणि त्याचं हे पॉवर चांगली असते बुद्धीची, त्यामुळे ती काम कसं शेवटपर्यंत त्याला यश मिळेल हे त्यांना बरोबर माहिती असतं. तो ते लोकांना कामाला लावतात आणि शेवटी त्याचं ते जर काम एकदम यशस्वी झालं तर पुढे येऊन त्याचं क्रेडिट घेतात, कारण त्यांचं सगळं करण्याचं काम त्यांनी केलेलं असतं. फक्त म्हणजे काम करायला ते लोकांना लावतात. त्यांना खूप असं वाटतं लोकांनी आपल्याला मान द्यावा, लोकांनी आपल्याला असे असतात आणि त्यांचं कर्तृत्वच असं असतं की त्यामुळे लोकं पण आपोआप त्यांना मा मान देतात. भयंकर इगोइस्टिक असतात, कळलं की नाही. आणखीन ते तुम्ही बघितले का, सिंह असे कळपात चालत नाही. सिंह हा शेवटी राजा असतो, तो एकटा असा आरामात चालतो, त्याला असं लोकांमध्ये वगैरे मिसळायला आवडत नाही. नंतर त्याच्यासमोर कोणी वाईट बीट बोलायची हिंमतच करत नाही. त्याच्या एकूण त्याचं उंच धिप्पाड अगदी अट्रॅक्टिव्ह त्यांचं हे असल्यामुळे त्यांच्या मागून इकडं नाव बिव ठेवतील, त्याच्यासमोर कोणाची हिंमत होत नाही नावं ठे ठेवायला. कारण प्लॅनिंग त्यांचं चांगलं असतं, फ्युचर हे ब अगदी बरोबर बघू शकतात. पंचम स्थान आहे ना त्यामुळे, आणि ह्यांना कंट्रोल कोण आणि दूरदर्शी म्हणजे अतिशय बरोबर त्यांना माहिती असतं की आपल्याला कसं जायला पाहिजे. जर का लोकांना आपलं जर म्हणजे महत्त्व राजा म्हणून टिकवायचं असेल तर आपल्याला तसंच पावलं उचलायला लागतात आणि ते तशी टाकतात पावलं, उचलतात ती पावलं. आणि पण ह्यांना कसं आहे, असा असा सगळा चिडका स्वभाव असतो, मी म्हणजे इगो असतो, गर्व असतो प्रत्येक गोष्टीचा, सगळं क्रेडिट मला द्यावं असं वाटतं. पण ह्यांना शांत कोण करतं म्हणजे गुरु. गुरु ह्यांच्या ह्याच्यात असल्यामुळे, या राशीमध्ये असल्यामुळे त्याला शांत करायचं, त्याला वेळेत कंट्रोल करायचं काम हे गुरु करतो. आता आपण जाऊया कन्या. कन्या ही चावी रास आहे, virgo म्हणतात त्यांना. कन्या म्हणजे मुलगीच, त्यामुळे त्याचे जे गुण आहेत तेच ह्या राशीत असतात. भावूक असतात, सेंटिमेंटल असतात, कळलं की नाही. आणि संयमी असतात, चौ चौकस असतात. त्यांची हे पृथ्वी असते त्याची, हं हे त्याचं तत्व पृथ्वी असतं. आणखीन खूप हुशार असतात, कळलं की नाही. आणि लॉजिकल असतात, मनातलं सांगत नाहीत, आतल्या गाठीचे असतात. हं, म्हणजे त्यांना शेअर वगैरे करायला आवडत नाही, पण भयंकर सगळ्यांची काळजी घेणारे असतात हे लोक, कळलं. प्रॉडक्टिव्हिटी, फायनान्स ह्याच्यामध्ये अत्यंत चांगले असतात. ह्यांचा लॉर्ड असतो बुध, त्यामुळे बुध असल्यामुळे अत्यंत हुशार बुद्धिमान असतात, काम करायला पण आणि अभ्यासू पण असतात. प्रत्येक गोष्ट शिकायची अवस्था आवड आवड असते आणि थोडे ना असे चालतात, थोडं मानेला बाक देऊन चालण्याची त्यांना सवय असते आणि सेन्स ऑफ ह्युमर यांचा भयंकर चांगला असतो. पण तुम्हाला सहावा सहावी रास म्हणजे माहिती आहे ना, आजार, कोर्ट कचेरा आणि कर्ज ह्याचं ती रास ती ती जागा आहे, ते घर त्या ह्याचं आहे. त्यामुळे त्याप्रमाणे त्या ह्याच्यात जे ग्रह बसतात त्याप्रमाणे त्यांना वागायची बुद्धी देव देतो. आणि कन्फ्यूज असतात हे लोक, कन्या राशीचे लोक खूप कन्फ्यूज असतात, पण त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर मात्र अत्यंत चांगला असतो. अशा प्रकारे ह्या तीन राशींचं मी सांगितलं. आता पुढच्या तीन राशींचं पुढच्या वेळेला. राधे राधे.